बुरशीजन्य रोग पिकांचे वीस ते तीस टक्क्यांपर्यंत नुकसान करू शकतात. त्यामुळे वेळीच नियोजन करणं फार गरजेचं आहे. सुरुवात टमॅटोपासून करूयात. टमॅटो पिकात अँथ्रॅकनोज, अल्टरनेरिया ब्लाइट आणि डायनी मिल्ड्यू हे बुरशीजन्य रोग मोठं नुकसान करू शकतात. तुम्हाला जर पाने करपलेली दिसली, फळांवर काळसर डाग दिसले तर समजा की रोगांची सुरुवात झाली आहे. यावर वैज्ञानिक उपाययोजना तुम्ही काही अशा करू शकता. कार्बन डायनिझम प्लस मॅन्कोझेब दोन ग्राम प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करू शकता. हेक्झाकोनेझल पाच टक्के एस सी वापरू शकता, एक एम एल प्रति लिटर. आणि विशेष काळजी म्हणून फुलोऱ्याच्या टप्प्यावर दर आठ ते दहा दिवसांनी फवारणी करू शकता. पीक जागा स्वच्छ ठेवा आणि मुळे सडू नयेत याची काळजी घ्या. बस, बाकी रोगरहित पीक म्हणजे उत्तम दर्जाचं उत्पादन. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी Palvi Agricoला फॉलो करायला विसरू नका.